की आजकाल टेक्निकली आपले काही मंत्री खूपच ॲडव्हान्स झाले, त्यामुळे जसं बकरी ईद, ते बरं बकरी ईद नाही तर बकरा ईद आहे, व्हर्च्युअल करा असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा काही दिवसांनी ते जेवण पण व्हर्च्युअल करा असं पण म्हणतील ना, ऐकावं लागतं.
नाही, नाही, त्याचबरोबर नाही, नाही, त्याचबरोबर राज्यमंत्री राज्यमंत्री नाराज असल्याची चर्चा
काय सांग.
हा,
आहे त्यांनी आणि अ, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आम्हाला अधिकार अजून मिळाले नाहीत
अधिकार देखील दिले नाहीत त्याच्या.
हे बघा, तो त्यांच्या मंत्रिमंडळाचा कारभार आहे.
अशा प्रकारची एक टीका केली आहे.
ते मुख्यमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर आणि राज्यमंत्री यांच्यापुरता मर्यादित असतो. बाहेरच्या लोकांनी त्याच्यात बोलून काही फरकही पडत नाही.
महाविकास आघाडीच्या काही महिला
ladkibahanyojana ही मतं विकत घेण्यासाठी लोकसभेच्या पराभवानंतर आणलेली एक सुनियोजित कट होता मतं विकत घेण्याचा. मतं विकत घेतली, सरकार आलं. सरकार आल्यानंतर हे त्यांना स्पष्ट दिसत होतं की जेवढे पैसे आपण देतो आहोत त्याच्यानी या राज्याची तिजोरी खाली होणार आहे. आज तेव्हा तिजोरी खाली झालेली आहे, तिजोरीमध्ये पैसेच नाही, तेव्हा ही योजना चुकली, आम्ही घाईत आणली, या घा या योजनेमध्ये अनेकांनी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या असं म्हणत जवळजवळ सत्तर टक्के बहिणींना ते पैसे नाकारण्याचं काम हे सरकार करणार आहे. हा काही फार मोठा हे ह्या लाडक्या बहिणींबरोबर बहिणींबरोबर हे होणारच होतं. आता एकदा निवडणुकी जिंक निवडणूक जिंकल्यानंतर बहिणींची गरज काय आहे? आता साडेचार वर्षानंतर बहिणींची आठवण येईल ना.
अं, एकनाथ शिंदेना तुम्ही भेटलात, आता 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 एक धावती भेट झाली, नेमकं काय होतं?
असं आहे की काही नगरविकासची कामं असतात, त्यांच्या फायली एकनाथ शिंदेकडे असतात. आता आमदार म्हणून मी उघडपणाने विधानसभेत बोललेलो की माझ्या मतदारसंघांसाठी मी त्यांच्या दरवाजावर उभं राहील, त्याच्यामध्ये काय? आता फायली सही करायचं की नाही हे त्यांचं काम आहे, फाईल साईन करा हे सांगण्याचं माझं काम आहे. ते मी काम आमदार म्हणून नियमितपणाने का पार करत असतो. अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी आम्ही मागे लागतो तर काम करावं.
राज्यमंत्र्यांची कॅबिनेट मंत्र्यांवरती काहीशी नाराजी दिसून आलेली आहे कुठेतरी.
अहो, कॅबिनेट कॅबिनेटचे डिसिजन आहे ते मुख्यमंत्री घेतात. त्याच्यात कॅबिनेट हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो. त्याच्यामुळे बाहेरच्या माणसांनी सांग सांगायचं राज्यमंत्र्यांना अधिकार द्या, देऊ नका. मी कॅबिनेट मंत्री होतो, मला माहिती आहे आम्ही किती अधिकार देतो आणि देत नाही.
सर सर महाविकास महाविकास
त्यामुळे ह्याच्यामध्ये काही बोलण्याची गरज नाही.
महाविकास आघाडी.
आघाडीच्या काही नेत्या आहेत, त्या रुपाली चाकणकर यांच्या कंप्लेंट करण्यासाठी राजभवनात गेल्या होत्या. काय सांगाल?
मला मला कोण गेलेल्या इथपासनं का गेलेल्या इथपर्यंत काहीही माहिती नाही.
मराठी.
त्याच्यामुळे त्याच्यावरती काही बोलणं किंवा काही व्यक्त होणं हे माझ्या दृष्टीने चुकीचं असेल.